नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठा आरक्षणाच्या मुख्य मागणीकरता एकोणतीस ऑगस्ट रोजी समाज बांधव मुंबईकडे निश्चितपणे मार्गक्रमण करतील. आरक्षणासाठी सरकारने मोठेपणाचे धोरण सोडावे आणि चर्चेस यावे अस चर्चेकरता अद्यापही द्वारे खुले असल्याचे प्रतिपादन मनोज जरांगे पाटील यांनी केले. मात्र आता चर्चेस अभ्यास करू असे आश्वासन नको, आरक्षणाचा निर्णय जाहीर जाहीर झाला पाहिजे असे मत जरांगे पाटील यांनी परभणीच्या माध्यमाशी माध्यम प्रतिनिधीशी बोलताना केले. मुंबई येथील आरक्षणाच्या आणि करता आयोजित केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी परभणीचा दौरा केला आहे. या दौऱ्यातून विविध क्षेत्रातील समाज बांधवाबरोबर चर्चा केली, त्याचबरोबर नियोजन देखील केले. यावेळी माध्यमाच्या प्रतिनिधीचा समाज बांधवांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी आता आरक्षणाचा आता आरक्षणच हवंय, आश्वासन नको असे नमूद करत हा लढा निर्णायक ठर ठरणार असल्याचं स्पष्ट केलं. मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्यामध्ये आज परभणीतल्या सावली विश्रामगृहामध्ये हजारो समाज बांधव सकाळपासूनच हजर होते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.